सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांची मुलं हे त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्राकडे वळतात, तर काही कलाकार मंडळी मात्र याला अपवाद ठरताना पाहायला मिळते. मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या उत्तम अभिनय शैलीमुळे प्रेक्षकांची मनं जिंकणारे अभिनेते म्हणजे शरद पोंक्षे. त्यांची लेक सिद्धी ही पायलट झाली आहे. शरद पोंक्षे यांची मुलगी सिद्धी पायलट होण्याचे शिक्षण घेण्यासाठी परदेशात गेली होती. आता नुकतंच तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं आहे. पायलट होणं खूप सोपं नाहीये, तर ते तितकंच कठीण देखील नाहीये. तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पायलट होण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी. नमस्कार, मी पायल हरगुडे, Mahatalksमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पायलट होण्यासाठी तुम्हाला 5 पायऱ्या पार कराव्या लागतात. पहिली पायरी म्हणजेच मूलभूत विषयात प्रावीण्य, त्यानंतर फिटनेस चाचणी पास करणं, DGCA मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेत उत्तीर्ण होणं, 200 तासांचं उड्डाण प्रशिक्षण आणि शेवटची पायरी म्हणजेच टाईप रेटिंग. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पायलट होण्यासाठी मूलभूत पात्रता काय आहे? तर एखाद्या व्यक्तीला इतक्या सहजासहजी विमान उडवणं शक्य नसतं. त्यासाठी काही कौशल्य आणि पात्रतेची आवश्यकता असते. यासाठी अनेक पायऱ्या देखील आहेत. पहिलं म्हणजे मूलभूत प्रशिक्षण. 12वीमध्ये तुम्हाला गणित, भौतिकशास्त्र या विषयात उत्तीर्ण होणं आवश्यक असतं. तुम्ही डिप्लोमा किंवा इतर कोर्स केले असल्यास काळजी करण्याची गरज नाही. IAS, IPS व्यक्तीला ज्या पद्धतीने UPSC परीक्षेची तयारी करावी लागते, त्याचप्रमाणे पायलट होण्यासाठी DGCA द्वारे घेतलेल्या परीक्षा उत्तीर्ण कराव्या लागतात. पायलट बनू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रथम DGCA कडे अर्ज करावा लागतो. यामध्ये आपली कागदपत्रे, गुणप्रमाणपत्र त्यांच्या वेबसाईटवर जाऊन अपलोड करावे लागतील. ही पायरी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासाठी एक युनिक नंबर किंवा ID जारी केला जातो. विमान वाहतूक उद्योगात हा ID खूप महत्त्वाचा असतो. तो जर असेल तरच पुढील प्रशिक्षणासाठी अर्ज करता येतो. त्याचबरोबर पायलट तंदुरुस्त असणं आवश्यक आहे. पायलटसाठी फिटनेस चाचणीचे वर्ग 1 आणि वर्ग 2 असे 2 टप्पे असतात. DGCAच्या मान्यताप्राप्त वैद्यकीय तपासणी प्रयोगशाळांमधील योग्य प्रमाणित डॉक्टरांकडून ही परीक्षा घेतली जाते. याचे तपशील DGCAच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. फिटनेस चाचणी करताना त्यात डोळ्यांची दृष्टी, साखरेची पातळी, रक्तदाब यासह अनेक तपासण्या केल्या जातात. ही चाचणी पूर्ण केल्यानंतर आणि DGCA कडून पूर्ण फिटनेस प्रमाणपत्र मिळाल्यानंतर पुढील प्रशिक्षण उपयुक्त ठरेल. जर तुमच्या फिटनेसमध्ये काही कमतरता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने पूर्ण उपचार घेतल्यानंतर पुन्हा तपासणीसाठी अर्ज करू शकता. पूर्ण फिटनेसशिवाय पायलट होता येत नाही. एकदा तुम्हाला फिटनेस प्रमाणपत्र मिळाले की तुम्ही उड्डाण प्रशिक्षणात भाग घेण्यासाठी विद्यार्थी पायलट परवान्यासाठी अर्ज करू शकता. आता जाणून घेऊयात निवड प्रक्रियेबद्दल.
पायलट होण्यासाठी लेखी आणि प्रात्यक्षिक अशा 2 टप्प्यातील परीक्षा असतात. दोन्हीमध्ये प्रभुत्व मिळवणं आवश्यक असतं. लेखी परीक्षेत हवामानशास्त्र, हवाई नियमन, हवाई नेव्हिगेशन, तांत्रिक, रेडिओ टेलिफोनी असे 5 विषय असतात. पहिल्या 4 परीक्षा DGCA द्वारे घेतल्या जातात. रेडिओ टेलिफोनी ही परीक्षा केंद्रीय दूरसंचार मंत्रालयाद्वारे घेतली जाते. या विषयात उत्तीर्ण झाल्यानंतर 5 वर्षांच्या आत उड्डाण प्रशिक्षणातही उत्तीर्ण व्हायला पाहिजे. लेखी परीक्षा पास झाल्यानंतरच प्रात्यक्षिक परीक्षा देणं फायद्याचं आहे. प्रात्यक्षिक परीक्षेत Flight Training स्कूलमध्ये 200 तासांचा Flight टाइम पूर्ण करावा लागतो. यात विमान चालवणे, टेक ऑफ, लँडिंग आणि रात्री विमान चालवणे यांचा समावेश असतो. पायलट होण्यासाठी DGCA ने भारतातील जवळपास 30हून अधिक Flight Training School म्हणजेच पायलट प्रशिक्षण शाळांना मान्यता दिली आहे. यात सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही प्रशिक्षण शाळांचा समावेश आहे. याविषयीची संपूर्ण माहिती DGCAच्या वेबसाईटवरून मिळू शकते आणि माजी विद्यार्थ्यांशी सल्लामसलत केल्यानंतरच प्रवेश घेणं योग्य ठरू शकतं. आता पाहूयात पायलट होण्यासाठी किती खर्च येतो. भारताच्या बाबतीत सांगायचं तर Flight Training स्कूलमध्ये उड्डाण करण्यासाठी प्रति तास किमान 15,000 रुपये खर्च येतो. प्रत्येक ट्रेनिंग स्कूलप्रमाणे हा खर्च बदलतो, पण ट्रेनिंग स्कूलसाठी सरासरी 40 ते 80 लाख रुपये खर्च येतो. लेखी आणि प्रात्यक्षिक चाचण्या पूर्ण केल्यानंतर तुम्ही कोणत्याही एअरलाईन्सशी संपर्क साधू शकता. एअरलाईन्सच्या गरजेनुसार विशिष्ट प्रकारच्या विमानाचं प्रशिक्षण घेण्याचा सल्ला दिला जाईल. पायलट होण्याचा सर्वात सोपा मार्ग देखील आहे. जर तुमच्याकडे 1 ते 2 कोटी रुपये असतील तर तुम्ही कॅडेट पायलट प्रोग्रामद्वारे थेट पायलट होऊ शकता. अनेक नवीन पायलट तयारी करण्यासाठी भारतातील आघाडीच्या विमान कंपन्या हा कार्यक्रम राबवत आहे. त्यामुळे ज्यांना पायलट बनण्याची इच्छा आहे ते विशिष्ट एअरलाईन कंपनीमध्ये यासाठी अर्ज करू शकतात. मुलाखती पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना एअरलाइन्स कंपन्या सर्व प्रशिक्षण आणि नोकऱ्या देतात. भारतातील कनिष्ठ सहा पायलटांना सुरुवातीला 1 ते 2 लाख रुपये पगार मिळतो. जेव्हा तुम्ही मुख्य पायलट बनता तेव्हा तुम्ही किमान 3 लाख रुपये कमवू शकता. शिवाय हा पगार विमान कंपन्यांवरही आधारित असतो. याशिवाय पायलट बनवणारे प्रशिक्षक दरमहा 10 लाख रुपये कमवू शकतात. तुम्ही सह पायलट म्हणून परदेशात काम करत असाल तर तुम्हाला भारतात सुरुवातीलाच 8 ते 10 लाख रुपये पगार मिळू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Mahatalksच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.